माझं 2019ला BE civil झालं आहे. त्यानंतर मी 2 महिने जॉब पण केला. प्रत्येक महिन्याला जर 1-1 लाख पॅकेज पडत असेल, तुम्हाला नोकरीचीच काय गरज आहे?
इथं पूर्ण माळरान आहे, म्हणजे साईडला बघितलं तर डोंगर आहे ते. कारण तिथं पाण्याचं नियोजन कसं केलं मग? तुमच्या मनात हा विचार आला नाही का मग मुलगी कोण देणार? नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही पाहताय मी एका काकडीच्या बागेमध्ये उभा आहे. आपण माणदेशातील माण तालुक्यातील kasarwadi या गावामध्ये आहोत. तुम्ही चौफेर बघितलं तर इकडं सगळी डोंगरं दिसतात. माणदेशाचं हे उघडं बोडकं माळरान आहे आणि या माळरानावरती इंजिनियर तरुणांनी, उच्चशिक्षित तरुणांनी इथं शेती केली, चांगल्या प्रकारचे शेतीत प्रयोग करतायत. खरं तर आजकालचे जे तरुण आहेत, आजकालचे शेतकरी आहेत, ते शेतीमध्ये परवडत नाही म्हणून वेगळ्या वाटा निर्माण करतायत, व्यवसायाकडे वळतायत. परंतु यांनी उच्च शिक्षण घेऊनसुद्धा नोकरी न करता शेतीत ते रमलेत, शेतीत वेगवेगळे प्रयोग करतायत. काकडीसारखं डाळिंबाची देखील बाग आहे त्यांची, कलिंगडाची बाग आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, त्यांची यशोगाथा आपण पाहणार आहोत. खरं तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सागर सस्ते, मुक्काम kasarwadi, तालुका माण, जिल्हा सातारा.
तुमचं शिक्षणाबद्दल सांगा, शिक्षण किती झालंय?
माझं 2019ला BE civil झालं आहे. त्यानंतर मी 2 महिने जॉब पण केला आणि सध्या आता माझी शेती करत करत स्पर्धा परीक्षेची तयारी चालू आहे.
आता तुम्ही काय काय शेतामध्ये काय काय केलं पहिल्यांदा?
शेतात आपली पारंपरिक म्हणजे परंपरेनं आपल्या वडिलोपार्जित आलेली शेती आपली 3 एकर आहे. त्यात आपले असे एक 15-15 गुंठ्याचे 3 प्लॉट आहेत. एक काकडीचा आहे आणि 2 कलिंगडचे आहेत आणि आपले एक 0.75 एकर डाळिंबाची बाग आहे आणि अर्धा एकर कांदा आहे आपला.
आता तुम्ही एवढं उच्च शिक्षण घेतलंय, मग तुमच्या डोक्यात आलं असेल की नोकरी करावी, व्यवसाय करावा, पण शेतीकडे का वळला काय?
नाही, आता कसं आहे, सगळीच ती नोकरी आणि व्यवसाय या क्षेत्राकडे वळतात, पण शेतीला म्हणावं असं महत्त्व राहिलेलं नाही. म्हणजे लोकांचा समज काय झाला की पारंपरिक शेती पद्धतीने शेती केली तर त्यात परवडत नाही. पण थोडं माहिती त्यात अभ्यास करून, म्हणजे त्यात टेक्निकल नॉलेज वापरून जर आपण शेती केली आधुनिक पद्धतीनं, तर त्यात तुम्हाला शेती भरपूर पैसे कमवून देऊ शकते. आता जसं तुम्ही म्हणता की बाबा शो त्या त्या नोकरीला आहेत, ह्या ह्या व्यवसायात आहेत, पण ह्या शेतीमधून तुम्ही वर्षाला 10 ते 12 लाख रुपये कमवू शकता. मग जर तुम्हाला प्रत्येक महिन्याला जर 1-1 लाख पॅकेज पडत असेल, तर तुम्हाला नोकरीचीच काय गरज आहे?
बरं, आता हे जे बाग लावले तुम्ही किती वर्षापासून करता आणि उत्पन्न कसं असते?
नाही नाही, आपण आता पहिली पारंपरिक शेती जी करत होती पहिली माणसं, सगळी कांदा, ज्वारी, मका, बाजरी अशी करत होती. पण ह्याला आपण फाटा देत की बाबा आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, ह्यातून आपल्याला काय मानाचं एवढं उत्पन्न येत नाही. मग आपण काय केलंय की बाबा थोडं वेल वगैरे वर्गीय करून, फळबागा करून कसं आपल्याला स्टेबल होता येईल फायनान्शियल दृष्ट्या म्हणा किंवा सामाजिक दृष्ट्या म्हणा, त्यासाठी आपण थोडासा प्रयत्न चालू केला आहे आणि त्यामुळे आपण ही वेगळी वाट तयार केलेली आहे. आपलं कसं आहे माहिती आहे का, एक समाजात असं माणसाच्या मनात आहे की बाबा शेती करणं म्हणजे एक हे नाही की त्यांना माणूस हे करू शकत, म्हणजे स्टेबल राहू शकत नाही, तो जगू शकत नाही म्हणजे नोकरी किंवा व्यवसाय केल्याशिवाय.
हं, हं. हं.
पण इथं कसं आहे, आपल्याला एक त्यातनं एक संदेश द्यायचा तरुणासनी की बाबा तुम्ही शेती करून सुद्धा तुम्ही सक्षम बनू शकता, समाजात तुमची प्रतिष्ठा वाढू शकते.
हं, हं.
पण शेती करताना तुम्ही थोडं आधुनिक दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे, मग तुम्हाला हे यश भेटू शकतं.
हं, हं. हं. हं, हं. हं. आता ज्वलंत उदाहरण किंवा विषय म्हणजे शेती करणाऱ्या मुलाला मुली देत नाहीत.
हं.
असं तुम्ही ऐकलं असेल, अनुभवलं पण असेल बाकीच्या मित्रांचं वगैरे.
हो, बरोबर आहे.
तर तुमच्या मनात हा विचार आला नाही का मग असं जर झालं मग मुलगी कोण देणार?
नाही, ते झालंच की ते बरोबर आहे.
आपण शेती करतोय.
पण आजकाल शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, शेती करणं म्हणजे एक मागासलेला वर्ग किंवा त्या मुलांची म्हणजे पैसे मिळत नाही त्याच्यात, हे नाही.
हं. हं. पैसे मिळत नाही. हं, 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 हं.
पण ते जे समाजाचा दृष्टिकोन आहे ते थोडं आपल्याला ह्यातनं बदलवायचं आहे. बाबा तुम्ही शेती करत करत सामाजिकदृष्ट्या आणि तुम्ही जर बिझनेस केला किंवा शेती करत जर तुम्ही उच्च शिक्षित असाल आणि तुम्हाला जर स्पर्धा परीक्षा द्यायची असतील तर तुम्ही ती दोन्ही बी करू शकता.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तुम्हाला आर्थिक सहाय्य पण होईल आणि तुम्ही तिकडं पोस्ट पण जाऊ शकता. आणि त्यामुळे असं नाही की बाबा शेतीत पैसे भेटत नाहीत.
हं, हं.
शेती जर तुम्हाला 10 ते 12 लाख भेटत असले वर्षाला तर तुम्हाला महिन्याला जर तुम्हाला 1 लाख पडत असेल पॅकेज तर तुम्हाला नोकरीचीच काय गरज आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं. आता आपण जिथं उभं राहिलो इथं पूर्ण माळरान आहे, म्हणजे साईडला बघितलं तर डोंगर आहे ते.
हं.
कारण तिथं पाण्याचं नियोजन कसं केलं मग तुम्ही?
पाणी कसं आहे, पहिल्यापासून आमच्याकडे जरा आपला माण तालुका तुम्हाला माहितीच आहे, दुष्काळी पूर्णपणे.
हं, दुष्काळी. हं.
मग 2018 पासून जेव्हा ती पाणी फाउंडेशनचं काम झालं आहे तेव्हापासून आमचे मामा आहेत अजित पवार, त्यांनी जरा इकडे जास्त म्हणजे का दहिवडीतले आहेत, त्यांनी चांगलं कार्य केलं.
हं. हं, हं. म्हणजे दहिवडीतले. हां, हां.
आणि त्यानंतर 2018 नंतर दुष्काळ पडला पहिल्या वर्षी, त्यावेळेस लोकांनी त्याला शिव्या घातल्या, ही काम झाल्यामुळेच त्याला दुष्काळ पडला, काय झालं.
हं. हं, हं.
पण 2019 पाऊस पडला तेव्हापासून जे आजपर्यंत पाण्याची कमतरता नाही ते नाहीच.
हं. हं, हं.
टँकर एक सुद्धा आता आपल्याकडं येत नाही आणि काय सुद्धा नाही.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे आपल्याला पाणी पुरते व्यवस्थित.
आता उन्हाळ्यामध्ये?
आता उन्हाळ्यात सुद्धा आपल्याला चालतं, ठिबकला आपल्याला पाणी पुरते, काय अडचण येत नाही.
हं, हं.
2-3 तास मोटर चालते अजून सुद्धा, त्यामुळे काही विषय येत नाही आपल्याकडं.
हं, हं, हं. हं. तर मंडळी बघितलं, एक प्रेरणा घेण्यासारखं यांनी केलेलं आहे, शेती केलेली आहे आणि उच्च शिक्षित आहेत याचा मोठा अभिमान आहे. तर काय सांगाल, आजकाल जे तरुण आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश राहील?
तरुणांना एवढं सांगेन की जे आपण बोंबलत हिंडतो गावात इकडं तिकडं, कामधंदा न करता किंवा कुठलं नोकरी न करता, तर त्यांनी जर असं जर वळलं इकडं तर मग ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्हाला ती पैसे बी भेटू शकतात आणि तुम्हाला समाजात तुमचा मान सन्मान वाढेल जरा.
हं. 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 हं, हं, हं.
पैसे आले की प्रतिष्ठा येतेच बरोबर.
हं, हं.
त्यामुळे ती तरुणांनी जरा आधुनिक पद्धतीने जर शेती केली, असं मल्चिंग किंवा ठिबक वापरून जर केली तर मग जास्त फायदा होतो, काय अडचण येत नाही.
हं, हं. हं, हं. तर मंडळी बघितले आपण या तरुण युवकाची यशोगाथा. उच्च शिक्षित असून चांगल्या प्रकारची शेती करतोय. तर अशाच प्रकारच्या यशोगाथा, शेतकऱ्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आपण तुमच्यासमोर येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.